साधकांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आपल्या चॅनलवर सर्व प्रकारच्या साधना, सर्व प्रकारच्या विद्या आणि मंत्राची दीक्षा देण्याचं काम मी इथून पुढे करणार आहे आणि ही माहिती अत्यंत दुर्लभ आहे त्यावेळेला, म्हणून हेडफोन लावूनच ही माहिती शांततेत ऐकावी. प्रत्येक व्हिडिओवर तुम्ही विश्वास ठेवावा. ज्यांना या गोष्टींवर अजिबात विश्वास नसेल त्यांनी हा व्हिडिओ इथेच सोडून दिला तरी चालेल. बघा, माझा प्रत्येक व्हिडिओ हा महत्त्वाच्या विषयांवरच असतो. तुमचा मौल्यवान वेळ घालवण्याचा अधिकार मला नाही, त्यामुळे तुम्ही थंबनेल पाहून क्लिक करून ह्या व्हिडिओवर येता तेव्हा तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करणं आणि तुम्हाला योग्य मार्गावर वाटचाल करायला लावणं हे माझं परम कर्तव्य आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कर्णपिशाचिनी म्हणजे नेमकं काय आणि कर्णपिशाच्य विद्या तिची साधना कशी करावी हे सगळं काही सांगतो. पण ही गोष्ट करण्यापूर्वी तुम्हाला मला एक महत्त्वाचा नियम सांगायचा आहे. हा नियम मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितला होता. कोणतीही साधना, कोणतीही विद्या प्राप्त करताना ती साधना सुरू करण्यापूर्वी तुमच्या ग्रामदेवतेला किंवा तुमच्या कुळदेवतेला जाऊन गुणाचा उजवा कौल घेऊनच तुम्ही ह्या साधनेला प्रारंभ करा. जर तुमचे कोणी गुरु असतील, ते गुरु जर तुमचे मनुष्य देहाच्या रूपात असतील तर अशा वेळेला त्या गुरूंची तुम्ही परवानगी घ्या आणि त्या गुरूंच्या परवानगीनेच साधनेला प्रारंभ करा. कारण या साधनेमध्ये जर काही तुमच्या हातून चूक झाली तर त्याच्यातून सही सलामत बाहेर पडण्याची जबाबदारीही गुरूंची असते आणि तुमचे गुरु जर तुमच्यासोबत असतील तर साधनेमध्ये तुम्हाला यश हे मिळणारच. आता ही आजची जी विद्या आहे, कर्णपिशाचिनी विद्या, ही अनोखी विद्या आहे. ही विद्या तुम्ही स्वतःहून कधीही पूर्ण करू शकत नाही, तेव्हा तुम्हाला तज्ज्ञ आणि सिद्ध गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच हा प्रयोग करता येईल. कारण या विद्येचे नकारात्मक परिणाम देखील आहेत आणि ही साधना सक्सेसफुली पूर्ण केल्यानंतर तुम्हाला समोर बसलेल्या व्यक्तीचे सर्व काही पर्सनल डिटेल्स जाणून घेण्याची शक्ती प्राप्त होते. पण लक्षात घ्या, ह्या विद्येचा एक डिसॲडव्हान्टेजसुद्धा आहे, एक नकारात्मक प्रभावसुद्धा आहे. ही साधना सिद्ध झाल्यावर एक कर्णपिशाच तुमच्या कानाजवळ येते आणि तुमच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देते.
या मंत्राच्या सिद्धीने एक पिशाच वश होते. तुम्हाला कोणत्याही प्रकारे घाबरविण्याचा माझा हेतू नाही. जे खरं आहे तेच मी सांगणार, बाकी टाइमपास करण्याचा माझा हेतू कधीही नसतो. तर विषय असा आहे की मंत्राच्या सिद्धीच्या नियंत्रणाखाली काही जीव कानात योग्य उत्तर कुजबुजतात. ते दुसऱ्या माणसाला ऐकायला येत नाही, ते केवळ तुम्हालाच ऐकायला येणार. सामान्य माणसाला मृत्यूनंतर जर मुक्ती मिळत नसेल तर त्याची क्षमता देखील आश्चर्यकारकपणे वाढते. अलौकिक शक्तींवर नियंत्रण ठेवण्याचे ज्ञान अत्यंत गोपनीय आणि प्रामाणिक आहे. ह्या सगळ्या अलौकिक शक्तींचा फायदा तुम्ही सात्विकतेनं करावा, नाहीतर मनावर किंवा मेंदूवर भयंकर परिणाम होऊ शकतात. आता कसं आहे, कर्णपिशाचिनी मंत्राचे सात उपयोग आहेत. पहिला प्रयोग वेळेनुसार तुम्हाला हा प्रयोग करायला लागेल. बघा, हा प्रयोग अकरा दिवस सतत चालतो. सर्वप्रथम पितळेच्या ताटामध्ये सिंदूरचा त्रिशूळ बनवा आणि मंत्राने याची त्रिशूळाची विधिवत पूजा करा. ही पूजा सगळे व्यवस्थित ज्या चौघडे असतात त्यांच्या वेळेला दिवस रात्र केली जाते. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि अकराशे मंत्रांचा जप करा. रात्रीसुद्धा याच प्रकारे त्रिशूळाची पूजा करा. तूप आणि तेलाचा दिवा लावा आणि मंत्राचा अकराशे वेळा जप करा. अशा प्रकारे अकरा दिवस वापरल्यानंतर कर्णपिशाच बनते. त्यानंतर कोणताही प्रश्न मनात स्मरणात आल्यावर ती कर्णपिशाचिनी साधकाच्या कानात योग्य उत्तर देते. काही प्रमाणात खबरदारी तुम्हाला घ्यायची, ते म्हणजे अन्न एकाच वेळी तुम्हाला खावे लागणार आहे. वस्त्र काळे कपडे तुम्ही घालायचे आहेत. स्त्रीशी बोलण्यासही तुम्हाला मनाई आहे. ध्यान करताना कधीही स्त्रीचा विचार मनात आणू नका आणि स्त्रीबद्दल बोलू नका किंवा स्त्रीसोबत बोलू नका. मन, कृती आणि शब्द यांची शुद्धता ठेवा. आता तुम्हाला मंत्र सांगतो. ओम नमः कर्णपिशाचिनी अमोघ सत्यवादिनी मम कर्णे अवतारावतार अतीता नागवर्ता मनानी दर्शाय दर्शाय मम भविष्य कथये कथय रे कर्णपिशाचिनी स्वाहा. काही वेळेस काय होतं की स्क्रीनवर देत असताना तो फॉन्ट जर व्यवस्थित मिळाला नाही तर त्या फॉन्टमध्ये बदल होतो आणि एखादा शब्द त्याचं कानामात्रा चुकू शकतो. म्हणून हा मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ज्या लोकांना उत्सुकता असते, नवीन काही शिकून घेण्याची, प्रयोग करण्याची उत्सुकता असते, पण त्यांना कुठल्याही गोष्टीचं ज्ञान नसतं, अशा लोकांनी या मंत्राचा गैरवापर करू नये.
जर तुम्हाला पूर्ण ज्ञान नसेल, त्याची कल्पना नसेल किंवा या गोष्टींना कसं वापरावं याची कल्पना जर नसेल तर उगाच या मंत्रांच्या वापरात पडू नका. हा अत्यंत गुप्त आणि दुर्मिळ मंत्र आहे. सिद्ध व्यक्ती आणि महान विद्वानांच्या मार्गदर्शनाखालीच तुम्ही हे करा. आणि जर तुमच्याकडे ह्यातलं काहीच नसेल तर अशा वेळेला एक महत्त्वाचा मार्ग तो म्हणजे तुमच्या गुरूंना, तुमच्या कुळदेवतेला, तुमच्या ग्रामदेवतेला शरण जा. संपूर्णपणे शरण जा. पाच मिनटं त्यांच्यासमोर हात जोडून मान खाली घालून प्रार्थना करा आणि गुणाचा उजवा कौल घ्या. हा कौल त्या मंदिराचे गुरव, त्या मंदिराचे पुजारी घेतील. आपल्याला कौल घेण्याची परवानगी नाही. आणि हा मंत्र सिद्ध करताना किरकोळ चूक जरी तुमची झाली तरी त्याचे गंभीर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. म्हणून कधीकधी हे असे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येताना मला देखील भीती वाटते, कारण कोण कधी काय प्रकार आणि कार्यक्रम करून बसेल याचा नियम नसतो. पण बऱ्याच वेळेला मी जसं तुम्हाला शब्द दिलेला आहे की तुमच्यासाठी पूर्ण साधना आणि मंत्रांचं सगळं काही मार्गदर्शन करेन, तर जसं जसं मला वेळ मिळेल तसं तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन व्हिडिओमधून मी करत जाईन. जर तुम्हाला ही विद्या प्राप्त करायची असेल, सिद्ध करायची असेल तरच ह्या मंत्राच्या आणि ह्या विद्येच्या मागे तुम्ही लागू शकता. अन्यथा ऐका, ज्ञान घ्या आणि तुमच्या मार्गाला सात्विक रूपाने वाटचाल करा, एवढंच मी सांगतो. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा असावी. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. आणि एक सांगायचं आहे की कोणत्याही पद्धतीची, कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचं मी काम करत नाही. जे खरं आहे ते मी सांगणार. मग ज्यांना पटतंय त्यांनी ह्याचा योग्य पद्धतीनं चांगला एथिकल वापर करून घ्यावा. जर तुम्हाला पटत नसेल तर विषय ऐका, आनंद घ्या आणि विषय सोडून द्या. श्री गुरुदेव दत्त.
मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला ज्ञानवर्धक आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला देखील इनॅबल करा. आणि आपले जे मत असेल ते कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. श्री गुरुदेव दत्त.